Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज जरा घर वगैरे पुसून घेतलं. इथं धुणारच होती पण रांगोळी पुसून त्याच्यामुळे इथं नाही धुतलं. आणि ऊन पण मस्त पडायला लागलं आहे आता. कमी झाली, उन्हाळा जाणवतोय थोडा थोडा, खूप ऊन पडतंय आता आणि गरम पण होतं खूप. एवढं फक्त सकाळी आणि संध्याकाळीच थोडंसं गार वाटतं, तेवढीच काय थंडी जाणवती, बाकी थंडी तर आता कमीच झाली आहे. तर जरा मस्त चहा वगैरे घेतला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला बनवायचं आहे कोबी. ओ my God, किती सगळी वाफ आली मोबाईलवर. तर चला, good morning.
Good morning.
काय करताय? Nothing special.
Morning routine.
Morning routine, reels, reels and reels. हां, म्हणजे
कट करा, निघा.
ओ, डिस्टर्ब झाला असेल नाही का? हो का? अगं बाई.
बाई, जे Parcel आलंय ते डायरेक्ट वाजू राहिलंय.
हे बघ,
आल्या आल्या.
बॉक्समध्ये आम्हाला वाटलं काही बॉम्ब
कसं वाजू राहिलं?
Randy was the best press
झालं पण, झालं पण.
इथून तिथून वाजत असेल नाही ते.
नाही नाही.
नाही, आत्ता वाजलं.
आता ते ना बॉक्स खाली टाकला ना, तेव्हा त्याचं कोणतरी बटन दाबला.
मी असं वाजून पाहिलं, म्हणलं नक्की काय त्याला बॉक्स मला मोठा होता.
No problem.
ए कुटू.
एवढ्या एवढ्या आलं तेवढा बॉक्स. हो, तुम्हाला जेवायचंय का?
Gentlemen,
मला जेवायचंय.
this one's on me.
काय?
हे इथं बटन आहे, ते दाबला असं.
Brandon Hill fronts Sancorp
हा.
हा, जेव.
deep into natural gas.
जेवा मग चांगलं.
I'm
अय्या, बाय बाय बाय, तुला काय आणलं?
ते टाचा क्लीन करायचंय.
हा का?
हा,
टाचा क्लीन करायचं, चोपड्या.
म्हणजे म्हाताऱ्या म्हाताऱ्याचे काम यायचं काय?
हा, चोपड्या करायचं, असं खरबुड्या राहत्या ना.
हा, चोपड्या करायचं.
यात्राला जायच्या आधी.
सहलीला जायच्या आधी.
सहलीला जायच्या आधी पाय बी साफ करून जाते.
टाचा टाचा खराब नाही राहत.
मा आहे ना हे बाय.
हा, हे असंच असंच भिजू घालायचे आणि मग त्या करायच्या.
अय्यो.
आई!
पागे रे वा, पागे बाळाची.
बाय बाय करा आता.
हा, बाय कर आता, बाय बाळाला.
ते बी पाहिलं कसं.
बाय कर रे. रेवा दीदी चालली घरी, चालली ती. अगं बाई,
अगं बाई,
कुठे चालली रेवा तू? कुठे चालली?
कुठं चालली?
अण्णा बाबाकडे चालली का?
गोळी नाही, काल गोळ्या काढल्या होत्या.
गोळी जॉब. रिवाला बाय करायसाठी परत बाहेर आला झोपेतून उठून.
बाबा म्हणे, पाहते चपला तुटल्या, पण त्या चपला काय.
बाय रिवा, बाय बाय कर ना,
बाय काना. ए काना.
बाय करते मला.
बाय कर. हाती देऊ का?
Bye bye.
चला, आज रिवा पण गेली तिच्या तिच्या घरी, त्यांची सुट्टी संपली, आज त्या गेल्या. आणि आता ते पण गेले लग्नाला. तर आम्ही पाच जणच आहे, कान्हा आणि आम्ही चौघं. आता कान्हाला तर झोपी लावलंय, पण तो परत उठलाय. कसा पाहू राहिला पा. दादू झोपायचं नाही का? हं? काय करायचंय? काय करायचंय? झोपायचं नाही? हां, कोण झोपन? मी झोपू का झोळीत? मी झोपू? अगं काय बाई तू, घे झोपून आवर. गाई गाई करायची ना दादूला, गाई गाई गोठ्या. इकडं बा मम्मी पप्पाचं जेवण झालंय आणि त्यांच्या टाईमला आम्हाला उठायचंच आहे जेवायच्या. हे ना दादू, ते काय खाते काय नाही आम्हाला पाहायचंय.
चला साहेब, चला साहेब, चला चक्कर मारून येऊ साहेब.
Bye bye. ओ
हं? तुकडी
कुटूला आज आम्ही नवीन नवीन ड्रेस घातलाय. कुटूला एक कुटू कुटू दिसू राहिली अजूनच.
गुटुडी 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 वा सिम्बा मुफासा का बेटा.
ए डाडू, आज कानाची पणजी आली आहे. तर आता तिकडून पण त्यांना नातू बघायचा होता आणि इकडून तिकडून मुलाचा नातू आणि इकडून मुलीचा नातू असं आहे. तर तिकडून तर बघितलेला आहे नातू, पण आता इकडं बघायचा होता.
दादाला काय आणलं ग?
पणजीनी काय आणलंय दादासाठी बघू. अगं बाई दादू बघ तुला काय आणलं आजीनी.
सोन दादाला काय आणलं ग?
हातातलं.
अय्यो, आजीनी बावटे आणले दादूसाठी.
हा बाय, तुला पिसाला. मग पिसा म्हणलं बाई, काय का आता ते हम्म, कसे धर तू पिसा.
मला काय ला
पिसाला धर. धर तुला. म्हणलं मग पैसे देऊन टाकीन. मग आता कपडेच नाही म्हणलं, मग आता म्हणलं कपडे तर आहे ना, आहे ना दादू.
पैसा दादू सोबत आपल्याला पण.
कडेचे आणले होते आता बावटे कपडे. हा
दादू तर भीमचं नाकच खाऊ राहिला.
काढायच्या वेळेस कपडे आणले होते. हा मग.
हात लावला वाटत. ये ये कोण आहे रे? दादू आहे का? दादू आहे. यांना आहे ना आठवण नव्हती राहिली की आपल्याला खाली पण जायचंय, म्हणून मी वरती आले. तर आता त्यांना आठवलं की मला खाली पण जायचंय, आहे ना.
हम्म. चला
चला.
आज का
अरे यार, कळलं ना, कळलं ना टाईम किती महत्त्वाचा आहे. जर आधी तिथं मोबाईल बघूस तर खाली आले असते थोडा वेळ, त्यांना काम नव्हतं तोपर्यंत, तर थोडेसे फ्रेश पण झाले असते ना. आता पहा बरं यायला लागले लगेच मीटिंग चालू झाली. काय यार, संधीचा फायदा उठवला पाहिजे माणसाने. पाणी मारून पाणी टाकून घेतलं होतं मी, मला त्याच्यासाठी लागत होतं.
सांगा.
अहो काय झालं माहिती का, मी आता आहे ना इथं बसले, नाही त्याच्या आधी आत्या वाटाणे सोलीत होत्या तिथं बसले.
तू चाकू बाजूला दे ठेवून, खूप सुंगेशील नाही.
आणि ना माझ्या ओढणीला आहे ना ती वाटाण्याची सोललेली शेंग आहे ना ती लागली, मला कळलंच नाही. आणि मी त्याच्यानंतर वरती आले, इकडं आले परत आणि इथे येऊन बसले. तर झालं असं, मी आत्ता इकडं हे फडकं आणायला तिकडं चालले, मला भेंडी पुसायची होती म्हणून. आणि माझ्या हाताला असं लागलं, मला वाटलं काही पालबीलच पडली वरून बरं का, थोडी डचकली,
ते आम्ही तिथे ठेवलं होते याच्यात काय नाही, ते दुसरे सुकले.
वाजलं भांडण, भांडण भांडण झालं, भांडण
आम्हाला वाटलं हे मग
भांडण नाही झालं
भांडण भांडण लाईव्ह कॅमेऱ्यावरती
ह्या दुसऱ्या. हा, ते दुसरे भांडे ठेवले होते, मग तुम्ही नंतर काढले वाटतं म्हटलं.
झालं झालं भांडण भांडण पकडलं मी कॅमेरे
हा, मग आम्हाला ते आम्हाला वाटलं त्याच भांडे.
दीदी
कॅमेऱ्यावर पकडलं मी भांडण. आता व्हिडिओ चालू होता.
कुस्त्या कुस्त्या आधी कुस्त्या झाल्या, त्या नाही काढल्या का?
<laughs>
थोडे हुकल्या
हा कंटिन्यू.
आणि झालं असं, मी परत तिकडं गेले आणि परत ती वाटाण्याचं माझ्या हाताला लागलं आणि ते असं हिरवं एवढं वाटलं, मी इतकी डचकली, म्हणतो बाबा साप आहे काय, मी असं फेकलं.
हा, यांनी खाल्ला. हा, म्हणजे हा, फ्रीज मध्ये होत.
मग पाहते आली तिथं वाटाण्याची शेंग होती.
काय शर्ट याला लटकेल होती का?
एवढा मोठा साप पाहिले का तुम्ही कधी आयुष्यात?
हा मला काय वाटलं
एवढा मोठा साप पाहिले?
राहतो, तुम्ही नाही पाहिलं का?
ते सिटी मधले लोक आहे.
हो सिटीमधले ते, त्यांना काही सापण वगैरे वगैरे माहिती नाही.
सबस्क्रायबर्सला सांगून दे, हसून घ्या म्हणा बरं का, जोक सांगितला तू.
ज्यांना जोक वाटला त्यांनी जोक समजा, ज्यांना असंच काहीच नाही वाटलं त्यांनी काहीच नका समजू.
बरोबर. कापून घ्या भेंडी, करू का बंद?
नाही भेंडी कापून काय घ्यायची, डायरेक्ट शिजायला टाकायची अशी. दीदींनी आज प्रोटीनयुक्त काय बनवले, डोसे.
डोसे.
काय काय त्याच्यात रेसिपी सांगा, नवीन रेसिपी काहीतरी डोकं लावून गेली.
अ, त्याच्यामध्ये ना पालक टाकलंय, सॉरी भिजलेले मूग टाकलेले, म्हणजे मूग जास्त टाकले, पालक पण टाकलंय आणि थोडंसं पनीर पण टाकलंय आणि हरभऱ्याची डाळीचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ टाकलंय.
हम्म. पनीर.
त्याच्यापासून आम्ही हे रेसिपी बनवली नवीन. आणि ह्यानी रेसिपीचे ना फाउंडर आहे स्वप्नील जाधव. तिकडून बघतच आहे ते की या माझं नाव घेता काही नाही म्हणून. म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं हे हे टाकून तुम्ही करू शकता. मग आम्ही अजून थोडी आयडिया वापरली आणि अजून काहीतरी वेगळं केलं.
हो त्यांनी तर भाकर सांगितली होती, पण आम्ही डोसे बनवले.
हा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिरची आणि मीठ टाकलं.
मिरची मीठ. पण एक नंबर झाल, एक नंबर झाले आणि खूप टेस्टी लागते बरं का खरंच.
Thank you. मुगाचे डोसे.
मुगाचे डोसे.
हो.
हां.
<laughs>